नमस्कार मंडळी, besan पिठाचे आपण नेहमीच घरात वेगवेगळे पदार्थ बनवत असतो, पण आज आपण besan पिठाचा अगदी आगळा वेगळा हटके झणझणीत चटपटीत असा पदार्थ बनवतोय. यापुढे चिकन मटन देखील फिके पडेल इतका स्वादिष्ट. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात.
त्यासाठी इथे मी एक वाटी besan पीठ घेतलं आहे. तर सर्वात आधी आपण हे एका वाटीमध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर पाणी आपल्याला एकदम घालायचं नाही, लागेल तसं लागेल तेवढंच पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीला मी पाव वाटी पाणी यामध्ये घालतीये. छान मिक्स करून घेऊया. यामध्ये आपल्याला गुठळ्या ठेवायच्या नाहीये, सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. besan पिठाची यामध्ये एकही गुठळी राहिलेली नाहीये, हे बघा. पण हे besan पीठ मला थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळे यामध्ये मी पुन्हा दोन ते तीन चमचे पाणी घालतीये. छान मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. हे बघा, हे मिश्रण खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाहीये. हे बघा, अशाच पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आपण आता ह्या पाण्याला छान अशी उकळी आणून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. त्यानंतर मी अशा प्रकारचा झाऱ्या घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला besan पिठाचं मिश्रण घालायचं आहे आणि ह्या पाण्यामध्ये आपल्याला besan पिठाचे gatte पाडून घ्यायचे. आता तुमच्याकडे असा झाऱ्या नसेल किंवा तुम्हाला झाऱ्याने करायचं नसेल तर तुम्ही हातानेच भज्यांप्रमाणे हे मिश्रण यामध्ये घालून gatte पाडून घेऊ शकता. आपण आता हे मिश्रण यामध्ये घालूया. हे बघा अशा पद्धतीने, आणि हा झाऱ्या आपल्याला असा फिरवून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय उकळीच्या पाण्यामध्ये आपले हे gatte सोडून झालेले आहेत. याला लगेच हलवायचं नाहीये, दोन मिनिटं याला असं शिजू द्यायचं आहे. दोन मिनिटं झालेली आहेत. आपण आता याला छान असं हलवून घेऊया.
साधारण तीन ते चार मिनिटं झालेली आहेत आणि आपले हे besan पिठाचे गट्टे छान असे शिजलेले आहेत. हे बघा, आपण आता हे काढून घेऊया. तर आपले हे besan पिठाचे गट्टे काढून झालेले आहेत. त्यानंतर हे पाणी आपल्याला फेकायचं नाहीये, याचा वापर आपण पुढे रेसिपीमध्ये करणार आहोत. त्यानंतर गॅसवरती मी एक लोखंडी तवा ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक मोठा उभा पातळ चिरलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर सात ते आठ लसूण पाकळ्या यामध्ये घालायच्या. त्यानंतर एक इंच आलं घालायचं आहे. त्यानंतर हा कांदा आपल्याला छान असा सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
कांदा आपला छान परतत आला की यामध्ये आपल्याला एक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. त्यानंतर हा टोमॅटो देखील आपल्याला छान असा मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला टोमॅटो देखील छान असा मौसूद परतून झालेला आहे. आपण आता हे सर्व साहित्य थोडंसं बाजूला करून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे. खोबरं देखील आपल्याला छान असं सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे खोबरं छान असं सोनेरी रंगावरती भाजून झालेलं आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं भाजून झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं थंड झालेलं आहे. आपण आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला मूठभर कोथिंबीर घालायची आहे आणि थोडंसं पाणी घालायचं आहे. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती याचं बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं वाटण करून झालेलं आहे. हे बघा, इतकं बारीक मी वाटण करून घेतलेलं आहे. त्यानंतर गॅसवरती मी पुन्हा कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला दीड ते दोन चमचे तेल घालायचं आहे.
त्यानंतर यामध्ये आपल्याला एक तमालपत्र घालायचं आहे. त्यानंतर एक तुकडा दालचिनीचा घालायचा आहे, एक मोठी वेलची घालायची आहे आणि चार लवंगा घालायच्या. त्यानंतर यामध्ये आपल्याला तयार केलेलं वाटण घालायचं आहे. त्यानंतर हे तेलामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं हे वाटण तेलामध्ये छान असं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण काही सुके मसाले घालून घेऊया. एक ते दीड चमचा आपल्याला यामध्ये काळा मसाला घालायचा आहे. नंतर एक चमचा काश्मीरी लाल तिखट यात घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर पाव चमचा गरम मसाला यात घालायचा आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला छान असे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या ह्या मसाल्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. आपला हा मसाला छान असा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला शिजलेले बेसनाचे गट्टे घालायचे आहेत. त्यानंतर हे गट्टे देखील आपल्याला यामध्ये एक मिनिटभर छान असे परतून घ्यायचे आहेत. एक मिनिट झालेला आहे आणि आपले हे गट्टे मसाल्यामध्ये छान असे परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार गरम पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीला मी गट्टे शिजलेलं पाणी यामध्ये घालतीये. तर हा रस्सा तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ हवा त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे मी दोन ते अडीच ग्लास पाणी घातलेलं आहे. आता याला छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. छान मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं मीठ छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता ही भाजी आपल्याला दोन ते तीन मिनिटं छान अशी शिजवून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत आणि आपली ही भाजी छान अशी शिजलेली आहे. आपली ही बेसन गट्ट्याची चमचमीत चटपटीत भाजी बनवून तयार झालेली आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही भाजी काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.